राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR patil. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाचे 99% किंवा 90% जरी सीट शेअरिंग हे झालं असलं तरी पण अजून 10 ते 20% जागांवरती यांची दोन्ही युत्यांमध्ये, महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीमध्ये असेल, ह्यांच्यामध्ये मार्ग काही निघत नाही आहेत आणि भांडण लागलेलं कुठेतरी आपल्याला एक प्रकारे दिसते. अशा कोणत्या कोणत्या जागा आहेत त्या आपण बघूयात. दुसरी गोष्ट, आपण या व्हिडिओमध्ये याच्यावरती चर्चा करणार आहोत की महायुतीला म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचा ajit pawar गट असल्यानं आता येणाऱ्या काळामध्ये मनसे देखील महायुतीमध्ये सहभागी होणार आहे. ह्या महायुतीला कुठेतरी नजर लागले का? का असं बोलतोय मी, कारण महायुतीतला सगळ्यात एक मोठा घटक पक्ष आणि त्यांच्याबद्दलची आज जी आलेली काही प्रतिक्रिया, त्यांनी दिलेली प्रतिक्रिया आहे ती खरंच आज महायुतीला टेन्शनमध्ये येण्यासारखी आहे किंवा महायुतीला मोठा धक्का बसण्यासारखी आहे. तर ती नक्की कोण आहे, कुठला घटक पक्ष आहे, कुणी काय बोलले कोणाबद्दल, ते आपण सगळ्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ छोटासा होणार आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम आपण महाविकास आघाडीचं बघूया. सांगलीच्या जागेवरनं शिवसेना Congress मध्ये जोरदार भांडण चालू असलेला एक प्रकार दिसते की ती जागा, सांगलीची जागा शिवसेनेला पण पाहिजे आणि Congress ला पण पाहिजे. Congress चे विशाल पाटील यांना ही जागा निश्चित झालेली जवळपास, पण सेनेकडून चंद्रहार पाटील, जे आता 2 वेळा महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील, नुकतेच uddhav thakre यांच्या साक्षात शिवसेनेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आणि uddhav ठाकरेंनी सांगितलेलं की मर्द आमच्या पक्षामध्ये आला आणि ह्या मर्दाला आपल्याला दिल्लीला पाठवायचं, अशा प्रकारे त्यांनी एक प्रकारे इनडायरेक्टली सांगली मतदारसंघातनं चंद्रहार पाटलांची उमेदवारी ही जाहीर केली होती. पण आता त्याच जागेवर Congress देखील इंटरेस्टेड असल्यामुळं विशाल पाटलांचं तिथं उमेदवारी निश्चित होताना दिसते. तर अजून ह्या दोघांचं फायनल नाही झालं, कारण आजचीच uddhav ठाकरेंची मिरज इथली सभा, या सभेला Congress ने जायचं नाही असं ठरवले. म्हणजे यांच्या दोघांमध्ये Congress आणि शिवसेनेमध्ये धुसफूस असलेली पाहायला मिळते. दुसरीकडे महायुतीमध्ये देखील अशाच काही घटना घडलेल्या आहेत. सांगली असेल, कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल आणि माढा मतदारसंघ असेल, ह्या असे 4 मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघाकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कारण ह्या मतदारसंघामध्ये अजूनपर्यंत भाजपने आपले उमेदवार उभे केले नाहीत किंवा महायुतीने म्हणू शकतो आपण उमेदवार उभे केले नाहीत. कोल्हापूरची जागा ही छत्रपती शाहू महाराजांचे वडील राजघराण्यामध्ये गेलेले हे संभाजी महाराजांचे वडील शाहू महाराज यांना ही जागा गेलेली आणि हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी आणि आपल्या माढ्यामध्ये ह्यांच्याकडून अजून गेलेलं नाही, भाजपकडून रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झालेली. पण महाविकास आघाडीकडून पण अजून भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत. तर महायुतीमध्ये Congress, महायुतीमध्ये कोल्हापूर, सांगली आणि हातकणंगले ह्या ठिकाणी अजून जागेचा प्रश्न सुटलेला नाही, कारण अजून यांच्यामध्ये यांचा पण सेम प्रॉब्लेम आहे, तिढा अजून यांचा काही संपलेला नाही आहे. माढा मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर झाली रणजित निंबाळकरांना, पण भाजपमधल्याच नेत्यांकडून त्यांना विरोध दर्शवला गेलेला आहे आणि तो विरोध मोठ्या प्रमाणात आहे. रामराजे निंबाळकर असतील किंवा धैर्यशील मोहिते पाटील असतील. धैर्यशील मोहिते पाटलांनी तर पूर्ण राज्यामध्ये सुरुवात केलेली आहे प्रचाराला म्हणा, किंवा आता ते जरी बोलत असतील की जनमत मी घ्यायला चाललो आहे, पण ते काही जनमत घ्यायला चालले नाही, ते त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. तर तिथे अशी लढत होणार आहे. तिथे महादेव जानकर देखील इंटरेस्टेड आहेत आणि रणजित निंबाळकरांना तर तिकीट मिळालं आहे माढ्यातनं. मोहिते पाटलांनी जर उभे केले, अपक्ष म्हणून जर उभा राहिले तर नक्की सीट कोणाला येणार आहे त्याच्यावरती खूप डाऊट होणार, कारण सगळीकडे मतदार आहे ते डिवाइड होणार माढा मतदारसंघामध्ये. दुसरी गोष्ट आहे, बारामती मतदारसंघामध्ये विजय शिवतारे बापू यांनी एवढं समजावून सांगून, eknath shinde समजावलं, devendra fadnavis यांनी समजावलं, परंतु अजून काही ते माघार घ्यायला तयार नाहीत. अजित पवारांच्या विरोधामध्ये ते प्रचार करतच सुटलेले आहेत आणि मला वाटतं ते शेवटच्या दिवस फॉर्म भरेपर्यंत ह्या जागा अशा आहेत की इथपर्यंत कुठल्याही प्रकारचं डिसिजन होणार नाही, ते शेवटच्या फॉर्म भरायच्या वेळेपर्यंत ह्या गोष्टीचं कन्फ्युजन ते राहणार आहे. तर मला असं वाटतं की भाजपला नजर लागले कोणाची किंवा भाजपच्या काहीतरी चुका घडत चाललेत, पण भाजपला ते आता कळत नाही आहे आणि जरीच कळत असेल तर त्या आता चुका दुरुस्त करण्याची वेळ निघून गेलेली आहे का, जेणेकरून जे आता होतंय त्याला सामोरं जायची इच्छा भाजपनं दर्शवलेली आहे. घटक पक्ष असलेले प्रहार पक्षाचे अध्यक्ष आणि मंत्री बच्चू कडू ह्यांचं देखील आता एक थोड्या वेळापूर्वी वाक्य म्हणजे त्यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की जर भाजपला किंवा महायुतीला आमची गरज वाटत नसेल तर आम्ही सुद्धा येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना आमचा झटका दाखवून देऊ. ह्याचा अर्थ कुठेतरी घटक पक्ष देखील भाजपमुळे म्हणा किंवा महायुतीमध्ये नाराज होताना दिसतात. रामदास आठवले गटाकडून सुद्धा खूप आक्रमक पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की जर RPI गेल्या 10 वर्षापासून मेहनत करते पक्षासोबत, भाजपसोबत युतीमध्ये असताना किंवा महायुतीमध्ये युतीमध्ये असताना, पण तरी देखील RPIला डावललं जाते प्रत्येक इलेक्शनच्या वेळेला, त्यांना जागा दिल्या जात नाही. तर ह्या वेळेला जर कमीत कमी 2 जागा दिल्या नाहीत तर RPI देखील वेगळा विचार करेल. म्हणजे असं सगळेच आता तुटून तुटून तोडून तोडून बोलायला लागलेत, कोणीच एकत्र येऊन बोलायचा विचार करत नाही. ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागे काय कारण असेल? भाजपची खरंच वेळ चुकीची आहे का, की भाजपच्या नेतृत्वाकडून काही चुका घडत चाललेत किंवा केंद्रातलं नेतृत्व खराब आहे का महाराष्ट्रातल्या नेतृत्वाकडून काय चुका घडत आहेत? ह्या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुमचं जे काय असेल मत ते मला कमेंट करून सांगा. आपण प्रत्येक कमेंटला तुमच्या रिप्लाय देतो. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगतो, लाईक्स करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.